अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर येथील प्रसिद्ध असलेल्या हजरत मेहबूब अली शाह रहमतुल्ला अलय रोजदार दर्ग्याचा 54वा उर्स यात्रा उत्सवाचे 9 मे ते 12 मे पर्यंत मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले असून भारतातील नामवंत प्रसिद्ध कव्वाल गायकांना विशेष निमंत्रित करण्यात आले आहे, अशी माहिती उर्स कमिटीचे अस्लम पठाण, सय्यद शाहेद बिर्ला, मोहसिन शेख, विश्वनाथ जानकर, जिशान अली सय्यद, मेहबूब शेख, मोहन शेख, सत्तार पटेल, सय्यद हकीम, रहीम पठाण, अरबाज शेख, खलील पठाण, सय्यद सुलतान, अविनाश जानकर, मेराज मन्यार, शेख सादिक, महमूद पठाण, शफात पठाण यांनी केले आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अमोल माने, बर्दापूर.
उस पुराने कमेटी के संगात जो है तो बहुत धूमधाम से जो है तो इस साल मनाया जा रहा है और 3 दिन का, 4 दिन का प्रोग्राम जो है तो तय हुआ है. गुसल शरीफ 9 तारीख को, 9 मई को गुसल शरीफ होगा, 10 तारीख को जो है तो संदल शरीफ होगा और 11 तारीख को जो है तो जश्न चरागा होगा और 12 तारीख को जो है तो शब चरागा होगा. और उसी तरह से जो है तो 10 मई को जो है तो समीर ताज और वैसे ही नसीर उस्मानी, नासिर उस्मानी, इन दोनों का जो है तमाम रात प्रोग्राम होगा. और उसी तरह जो है तो 11 मई को जो है तो कनक जोशी और आतिश मुराद, इन दोनों का जो है तो तमाम रात जो है तो महफिल समा का प्रोग्राम होगा. और 12 मई को जनाब अजीम नाजा, हिंदुस्तान के मशहूर कवाल अजीम नाजा, इनका जो है तो 12 मई को प्रोग्राम होगा. और ये जो हज़रत महबूब अली शाह का जो है तो उर्स जो है तो हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक देते हैं. यहाँ पे पूरे जो है तो ये बर्दापुर के जो है तो पूरे जो है तो हिंदू मुस्लिम जो है तो पूरे जो है तो यहाँ पे मिलजुल कर जो है तो प्रोग्राम मनाते हैं. और वैसे ही हज़रत सैयद सादिक अली शाह रहमतुल्लाह अलैह इनके ज़रिए से और हज़रत अख्तर अली शाह इनके ज़ेर निगरानी में जो है तो ये प्रोग्राम मुकर्रर हुआ है, तय हुआ है और इनके ज़ेर निगरानी में जो है तो ये प्रोग्राम बड़े धूमधाम से होने जा रहा है. और तमाम पंचक्रोशी बर्दापुर वालों, गांव वालों से और पंचक्रोशी से विनंती करता हूँ कि इस प्रोग्राम में जो है तो ज़्यादा से ज़्यादा तादाद में ज़्यादा से ज़्यादा लोगों ने जो है तो शिरकत फरमा कर जो है तो सवाब दारैन हासिल करे.
बर्दापूर इथं आता होत असलेल्या महबूब अलिशाह दर्ग्याच्या यात्रेनिमित्त, उर्सनिमित्त जी कमिटी नवीन स्थापन झाली, त्यांच्या पहिले सुद्धा आभार मानतो मी सगळ्या. मला कमिटीमध्ये घेतल्यामध्ये त्यांचे आभार मानतो सगळ्याचे मी. आणि ही गेल्या 54 वर्षापासून उर्स व्हायला, आज नाही तर कधीच असं वाटलं नाही की ही हिंदूच आहे आणि कधी मुस्लिमच आहे. का तर अनेक वर्षापासून आम्ही आमचं बचपन ह्या ठिकाणी गेलेलं आहे. का तर आमच्या आयुष्य गेलेल्या ठिकाणी कधीच वाटलं नाही, आम्ही दर्ग्यात आलो कधी आम्हाला वाटलं नाही की मुस्लिमचा दर्गा आहे. आणि त्याच्यामुळं जी उरूस होणार आहे ती एकदम जोशामध्ये होणार आहे. आणि जी महागून होता ती बी चांगल्या पद्धतीने केल्या लोकांनी, इथून पुढे करणार ही बी चांगल्या पद्धतीने करणार आम्ही. ह्याबद्दल मी सगळ्या गाव पंचक्रोशीतील बर्दापूरच्या जनतेला आणि पंचक्रोशीतल्या जनतेला आवाहन करतो की ह्या वर्षी आवर्जून तुम्ही यात्रेनिमित्त या, उर्सनिमित्त या.
बर्दापूर यांचा हा 54वा उर्स आम्ही साजरा करीत आहोत. ज्याप्रमाणे अंबाजोगाई तालुक्यातील सायगाव हे गाव आहे, हजरत सादेक अली शाह, हजरत पन्ना अली शाह, नूर अली शाह, अत्ता अली शाह आणि अख्तर अली शाह, ज्याप्रमाणे त्या ठिकाणी उर्स साजरा होतो, त्याचप्रमाणे इथंही आम्ही दरवर्षी त्यांचा उर्स साजरा करतो. आणि ज्याप्रमाणे तिथं मोठमोठे फनकार मोठमोठ्या सिटीतून, उत्तर प्रदेश, मुंबई, हैदराबादचे येतात, तेच कव्वाल आम्ही दरवर्षी इथं आणून मोठ्या उत्साहात हा उर्स साजरा करतो. विशेष गोष्ट म्हणजे यांनी 12 वर्ष एक कपभर दूध आणि दोन खारकं ह्याच्यावर त्यांनी काढलेले आहेत आणि त्यांचे असे मोठमोठे चमत्कार आहेत, जेणेकरून जे एखाद्याचे समजा बोलणं बंद आहे, समजा जबान बंद आहे, तर ते आमच्या डोळ्यासमोर आम्ही बघितलेलं आहे की त्यांना बोलता आलेलं आहे. एखाद्याला समजा लेकरू होत नसेल तर त्यांनी नवस केल्यानंतर त्यांचे नवस पूर्ण झालेले, त्यांना संतान झालेले आहे. हे चमत्कार, असे अनेक चमत्कार आहेत जे की आम्ही डोळ्यांनी इथं बघितलेले आहोत. आम्ही त्यांचे खादिम बी आहोत आणि कमिटीमध्ये मेंबर बी आहोत. म्हणायचा उद्देश हा आहे की ह्या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माचा, हिंदू, मुस्लिम यांचे सार्वजनिक लोक प्रेमाने आणि मोठ्या सौहार्दाने इथे येऊन हा उर्स साजरा करतात. आणि प्रत्येकाची जी मनोकामना आहे, जी भक्ती आहे, जी काय त्यांच्यावर समजा ही आहे, म्हणणं आहे, ती त्यांची पूर्णपणे त्यांचे जे प्रश्न आहेत ते इथं सुटतात. हे 100% गॅरंटी आहे. आम्ही इथं दररोजचे त्यांचे बघणारे जवळचे आहोत. हे काही एकमेकाचं ऐकलेलं नाही. म्हणायचा उद्देश हाच आहे की असाच हा उर्स, जे 54वा उर्स आम्ही साजरा करीत आहोत, ह्यामध्ये प्रत्येक खेड्यातील, आजूबाजू सिटीचे चौकळले हिंदू मुस्लिम सर्वत्र एकत्र येऊन हा उर्स मोठ्या धूमधामाने आम्ही साजरा करत आहोत. त्याचप्रमाणे आमची विनंती आहे की तमाम माणसांनी, आजूबाजूच्या खेड्यातील, सिटीतील लोकांनी, हिंदू मुस्लिम येऊन इथं उर्समध्ये येऊन सहभागी व्हावं आणि हा उर्स मोठ्या उत्साहात साजरा व्हावा.
या दर्गाला सर्वात जास्त हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येत दर्शन घेतात, नतमस्तक होतात, मानतात. त्याचं नेमकं कारण काय?
थोडक्यात सांगायचं, या दर्ग्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की हजरत महबूब अली शाह रोजेदार, रोजेदारचा अर्थ असा आहे की त्यांनी एक त्यांच्या बालवयापासून ईश्वराची उपासना करून, त्यांची भक्ती करून त्यांनी त्यांचं एक रूप धारण केल्यावानी केलेलं आहे, जेणेकरून त्यांच्या अंगामध्ये ईश्वराची शक्ती म्हणजे अतोनात आलेली होती. त्या शक्तीच्या प्रेरणेतून मानवतेला एक संदेश द्यावा असं जीवन त्यांनी या समाजापुढं जगलेलं आहे. तेच त्यांचं जीवन बघून आज ह्या पंचक्रोशीमधील सर्व लोक या देवस्थानाला मोठ्या श्रद्धेने मानण्याचं एक प्रतीक आहे हा देवस्थान. यांचा येणाऱ्या काळामध्ये 54वा उर्स आहे, जे की 54वा उर्स म्हणजे फार काही जुनी ही समाधी नाही. ही समाधी जी आहे तर या कलियुगामध्ये एक समाजाला योग्य दिशा देणारे माणुसकीचं प्रतीक म्हणजे हजरत महबूब अली शाह रहमतुल्लाह अलैह यांचं उरूस हिंदू मुस्लिम सर्व समाजातील लोक एकत्र मिळून मोठ्या उत्साहाने तमाम भारतभर गाजलेले, महाराष्ट्रभर गाजलेले जे कव्वाल असतात त्यांचं या ठिकाणी मोठा असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढंच मी सांगू इच्छितो. आणि जे की सामाजिक क्षेत्रात काम करणार असतील, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणार असतील, गावचे प्रतिष्ठित नागरिक असतील, या सर्वांचं सहकार्य या यात्रेला, या दर्ग्याला लाभलेलं आहे.
आणि आज सर्व समाजातील लोक एका ठिकाणी येऊन हजरत महबूब अली शाह रहमतुल्लाह यांचा उर्स सगळेजण मिळून मिसळून मनवत आहेत. ते येत्या 9 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारचे इथं फनकार आलेले आहेत. मुंबई या ठिकाणाहून आणि बाहेरगावून लांब लांब ठिकाणाहून कव्वाल इथं या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी दर्ग्यामध्ये हजरत महबूब अली शाह रहमतुल्लाह अलैह हे दर्गा ऐतिहासिक दर्गा आहे, जुनी दर्गा आहे. या दर्ग्याचा 54वा उर्स या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत. आणि माझा म्हणायचा एक उद्देश आहे की सर्व समाजातील सर्व धर्माच्या लोकांनी इथे येऊन आपली उपस्थिती दर्शवावी आणि एकतेचं प्रतीक म्हणून हजेरी लावावी आपण.
ओके.